गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
पाच मिनिटात विषय संपतोय, बाहेर या म्हणाव.
साहेब, विनंती आहे.
स्त्रीला शक्तीची उपमा दिली जाते. हिरण्यकेशी नदी प्रदूषणमुक्त संघर्ष समितीच्या आंदोलनात याची प्रचिती आली ती चित्रीचे शिल्पकार स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या कन्या डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांच्या रूपाने.
स्वच्छ पाणी ते मागायला आलेत, अतिरेकी नव्हे ती लोक.
प्रोटोकॉलप्रमाणे निवेदन स्वीकारण्यासाठी प्रांताधिकारी यांनी ऑफिस बाहेर येण्यास नकार दिल्याने नंदाताईंनी तिथेच दुर्गेच्या स्वरूपात ठिय्या आंदोलन करीत प्रांताधिकारी यांना निवेदन स्वीकारण्यासाठी ऑफिस बाहेर येण्यास भाग पाडले.
साहेबांना सांगा फक्त निवेदन घ्यायचं आहे, बाकी काही लोक एवढ्या लांब आलेत, असला हट्टीपणा करून चालणार नाही.
कलेक्टर येतात हो, कलेक्टर येतात. असं नाही ना चालणार. तुम्ही बी सेवक आहे हे ध्यानात ठेवायला लागेल.
निवेदन घ्यायला यावं लागतं अधिकाऱ्यांना.
जो टकराएगा
बाकी सगळी इथं थांबतील, फक्त दहा पंधरा लोक इथं देतो आम्ही.
दरवाजाला
नको नको, इथं झेंड्याजवळ या म्हणाव, की कोण उठणार नाही तिथलं.
एक पाऊल आम्ही जातो.
पोलीस प्रोटेक्शन मध्ये बाहेर या म्हणाव, काही अडचण नाही.
काही करणार नाहीये, फक्त येऊन आमच्याशी पाच मिनिटं बोलू देत आणि आज
प्रश्न ऐकून तरी घ्यायला पाहिजे. प्रांत निवेदन स्वीकारायला तयार नाही एवढं सांगा.
नाही म्हणून सांगा, आम्ही बसून जातो, वरिष्ठ नेत्याला जाऊन येतो.
मग काय करायचं ते आम्ही प्रोटोकॉल प्रमाणे यावंच लागतं. हे काय पहिलं आंदोलन आम्ही करत नाहीये. अजून एव्हीएचचे केसेस माझ्यावर चालू आहेत. कलेक्टर ऑफिस त्या यानं फुटलं गेलं कारण अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं नाही. काही नाही, फक्त निवेदन द्यायचं आहे. सगळी बसलेली आहेत, कोणी उठणार नाही. दोन हजार बावीसचा हा निर्णय आहे.
साहेब
असं काम केलं पाहिजे की ह्याच्यावर आपल्याला रिझल्ट मिळाला पाहिजे.
रिझल्ट मिळाला.
नुसतं काय होतंय, ह्यांनी यांना सांगायचं, ह्यांनी साहेब ह्याच्यात थोडा आपण पुढाकार घ्यावा.
नाही, रिझल्ट नाही.
साहेब, पोल्युशन कंट्रोल बोर्डवाले त्यांना.
आपण त्यांच्या कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या अधिकाऱ्यांना बोलवा आपण दोघांना इथं.
राईट.
महाराष्ट्र बैठक.
ते कारखान्यांच्या बैठकीला बसलेत, पण लोक जनतेचे एवढे रस्त्यावर आले, त्या बैठकीला यावंसं वाटलं नाही का साळुंके साहेबांना? मला माहिती आहे बैठक चालली सगळ्या कारखानदारांच्या बरोबर चालले, कोल्हापूरला चालले मीटिंग.
कोल्हापूर.
एमपीसीबी या नात्याने तुम्ही काय ह्याच्यावर ऍक्शन घेतली मला सांगा.
त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांना फोनवरती सुद्धा आपण फोन काढून त्यांनाशी बोललेलो आहे, त्याची परत ह्यांना पण दिलेली आहे आणि त्याच्यावर ॲक्शन घ्या असं त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे.
आता इंटरस्टेट मॅटर आहे तर सी सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डशी आपण संपर्क साधला का या मॅटरवर?
सी सी बीला नाही केलेलं आपण पण के पी सी बी.
हे बेसिक आहे आपलं, कारण इंटरस्टेट मॅटर आहे हे ना.
हां.
कर्नाटक पोल्युशन आणि महाराष्ट्र दोन्ही मधलं आहे. हे सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डला तुम्ही अप्रोच व्हायला पाहिजे होतं याच्यासाठी. तर तुम्ही दराडे साहेबांना फोन लावा आणि काय ऍक्शन घेणार, लोकांना उत्तर दिलं पाहिजे. सिरियसली तुम्ही कोण घेत नाहीये हे मॅटर. एखादा मोर्चा आला तेवढ्यापुरती थातूर मातूर उत्तरं द्यायची आणि विषय संपला असं नाही होणार आहे.
एक मिनिट.
संकेश्वर शुगर फॅक्टरी आणि संकेश्वर नगरपालिकेचं सगळं सांडपाणी आणि ते मळीयुक्त पाणी आपलं हिरण्यकेशीचं नदी प्रदूषित झाले. चार गावाला पाणी नुसार काय ऍक्शन घेतलेली आहे? आपल्याकडेही निवेदन आलेलं आहे.
कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या अंतर्गत हे दोन, एक कारखाना आणि महानगरपालिका हे कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्डच्या अंतर्गत येत असल्यामुळे आम्ही त्या विभागाला सर्व हे ऍक्शन घेण्यासाठी कळवलेलं होतं.
जर ते प्रदूषण थांबत नसेल तर त्याची पुढची स्टेप काय आहे?
अंतर्गत हा, मग हे कारखान्यावर कडक निर्बंध आणावेच लागतील आपल्याला.
तसा इंटरस्टेट विषय आहे.
हा, त्यांनाही कळ बरोबर आहे, बरोबर आहे.
जर कर्नाटक पोल्युशन कंट्रोल बोर्ड आपला ऐकत नसेल तर सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डला पिक्चरमध्ये आणायला पाहिजे याच्यासाठी.
येस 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 तेच करायचं आता.
साहेब, किती वेळात घ्याल आपण ही कारवाई?
आणि ह्यांना
लोकांचा आता सगळ्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे.
होय.
ह्याच्या पुढे जर हे आंदोलन व्हायलेंट झालं, आक्रमक झालं तर ह्याला जबाबदार तुम्ही राहणार नाही हे त्यांना सांगा. नॅशनल हायवे जातोय, उद्या कर्नाटकची सगळी ट्रॅफिक बंद करतो आम्ही म्हणाव, एक मिनिट लागणार नाही.
होय होय. ठीक आहे, करणार त्याचं ऍक्शन घेत नसेल.
अतिशय प्रायोरिटीवर साहेब झालं पाहिजे.
Yes yes.
हा, खूप लोकांनी आता पंधरा वर्ष वाट बघितली साहेब, आता आम्ही जास्त वाट बघणार नाही. दोन महिन्यात हे झालं नाही साहेब तर ह्याच्या पुढचं जे घडेल ते आंदोलन जे दिशा घेईल त्याला कुणी जबाबदार राहणार नाही.
प्रांताधिकारी यांना या प्रकरणातील तांत्रिक बाबी समजावीत त्यांनी संबंधित वरिष्ठ अधिकारी श्री साळोखे यांना फोनवर घेत पंचवीस जुलैपर्यंत याचा संपूर्ण तोडगा काढण्याचे कबूल करून घेतले.
पुढच्या महिन्याची पंचवीस तारीख आम्ही दोन महिने म्हणालतो, पण त्यांनी म्हणाले मी एक महिन्यात ह्या सगळ्या गोष्टींचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतो.
चंदगडमधील ईव्हीएच प्रकल्प बंद पाडून प्रसंगी जेलही पत्करून चंदगडवासियांना मोकळा श्वास देणाऱ्या त्यांच्या लाडक्या नंदाताई हिरण्यकेशीलाही प्रदूषणमुक्त करण्यात कितपत यशस्वी होतात हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
We are so incredibly proud of you and everything that you do. We are the people we are because of you.